नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Wanderer Raju. आत्ता आपण ट्रॅव्हलिंग करतो आहे मुंबई टू सौदी दमामला. तर आत्ता आपली सव्वा नऊला फ्लाईट आहे. चेकिंग करून आलो आहे, आता बोर्डिंगला चाललो आहे. आठ वाजून वीस मिनटं झाले असतील मे बी. आता आपण ट्रॅव्हलिंग चालू करतो. कसा सफर असणार आहे तुम्ही बघाच. आणि आता डेली ब्लॉग टाकल मी की तिथली लाईफ कशी आहे, काय कशी आहे. तुम्हाला विमान दाखवतो मी, आपलं लागलेलं आहे आणि गर्दी कशी आहे ते पण दाखवतो. तर हे आपलं विमान आहे कुवेत. इथून मी आता कुवेतला जाणार, कुवेतवरनं परत रिटर्न दमामला येणार. आणि आपली लाईन मागचा लागायला चालू झाली आहे. इथं आपलं चेकिंग आहे, बोर्डिंग करायचं इथं. इथून सरळ असं आत जायचं आणि तिथून खाली आपण इकडे यायचं असं आत जाऊन. तर कुवेत टू काय म्हणतात, कुवेत टू नाही, मुंबई टू कुवेत आपल्याला एमर्जन्सी विंडो सीट मिळाले आणि Kuwait to Dammam premium window seat मिळाले, ती पण बॅक साईडची. त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, बाहेरचा पण व्ह्यू चांगला भेटेल आपल्याला. तर कसं वाटेल ती एक एन्जॉयमेंट आहे माझ्यासाठी, कारण मी Dubai, Ajman, Sharjah, South Africa, Uganda वगैरे बऱ्यापैकी कंट्रींना जाऊन आलो आहे, पण आता सौदीला फर्स्ट टाईम चाललो आहे. तर हा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मी शेअर करेनच. असं हे चेकिंग झालं आहे आपलं, डबल बॅग चेकिंग झाली. इथून आज चाललो आहे.
तर मित्रांनो, आपण आता एअरपोर्टवरनं रूमकडे निघालो आहे. एक ते दीड घंट्याचा रस्ता आहे आणि आत्ता मी दमाममध्ये. ब्लॉगमधला करणं जमलं नाही, कारण की दोन दिवस झालं खूप हॅप्टिक झाले ट्रॅव्हलिंग करून, त्यामुळे आता डायरेक्ट दमामचा करतो आहे. तुम्हाला रोडचा व्ह्यू दाखवतो आणि तास ते दीड तास जाईल मे बी पोचोस तर मला रूमवर. आणि म्हणजे खतरनाक सिटी आहे, सगळ्या नुसता पिवळा रेती वगैरे एक नंबर आहे. अजून मी एक्सप्लोअर करायचे, एक्सप्लोअर करायला तुम्हाला कळेलच, पण आता कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आधी आउटसाईडचा व्हिडिओ दाखवतो करून कसं आहे बघा. हा आउटसाईडचा व्हिडिओ आहे. आता आपण लँड क्रुझरमध्ये चाललो आहे प्राडामध्ये आणि हे बघू शकता इथं ट्रॅफिक, आपलं ट्रॅफिक कसं आहे, एकदम लेन वगैरे पकडून आहेत सगळे, काही म्हणजे आधीमध्ये कोण घुसत नाही. हा पेट्रोल पंप आहे इथे. तर हा दमामचा सिटीमध्ये जाणारा व्ह्यू आहे. एअरपोर्ट यांचा बाहेर आहे, आता मी चाललोय सिटीमध्ये. त्यामुळे आत गेले की तुम्हाला अजून व्हिडिओचे शॉर्ट दाखवतो कसे आहेत. ठीक आहे.